महाराष्ट्र टुडे 24 फोर न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा जालन्याच्या जा बदनापूर तालुक्यातील मेहुना येथील तरुणाची हत्या प्रेम प्रकरणातून झाल्याचं जा पोलीस तपासात निष्पन्न झालंय आणि या प्रकरणात बदनापूर पोलीस आणि जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दोघा मारेकऱ्यांना बेड्या टोकल्या आहेत नऊ फेब्रुवारी दोन रोजी आकाश बबन जाधव या वर्षीय तरुणास रात्री जाळून मारून टाकण्यात आल्याचं सकाळ आले होते पोलिसात गुन्हा दाखल होऊन पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत दोघांना छत्तीस तासात आत जेरबंद केलंय गणेश मिसाळ आणि बालाजीशी ताब्यात घेतलेल्या दोन आरोपींची नावं आहेत सदर दोन आरोपींनी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्यांना चौदा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे सदरेश गुन्हा वरिष्ठांच्या मार्गदर्शक शाखेचे पोलीस निरीक्षक जाधव बदनापूरचे पोलीस निरीक्षक सुधाम भागवत सहाय्यक पोलीस योगेश उबाळे अविनाश राठोड श्रीमती स्नेहा करेवाड दिलीप चौरे पोलीस उपनिरीक्षक अजय जयस्वाल संतोष सावंत रंजित मोरे रामप्रसाद पौरे प्रभाकर वाघ रमेश राठोड रुस्तम जयवाळ सागर बाविस्कर इर्षाद पटेल सतीश श्रीवास रमेश काळे आदींनी केलाय आठ नऊ तारीखला बदनापूर पोलीस स्टेशन येथे एका व्यक्तीचा मृतदेह आम्हाला एक शेत सापडला होता आणि त्याच्यामध्ये घातपात काहीतरी झाला असेल ते प्राईम ऑफिस वाटत होता तर लगेच त्याच्यामध्ये मर्डरचा केस दाखल करून तपास सुरू करण्यात आली होती डीवायस पी कुलकर्णी साहेबांच्या नेतृत्वात त्याच्यामध्ये बदनापूर पोलिस आणि एल सी बीची टीम काम करत होती आणि त्याच्यावर ॲडिशनल एस पीचा स्वतः लक्ष होता तर त्याच्यामध्ये हा व्यक्ती बबन जाधव हा मेहताचं नाव आहे आणि त्याचेच शेजारी राहणारे दोन लोकांनी त्याचा मर्डर केला असा निष्पन्न झालेला आहे दोघे भाऊ आहे गणेश मिसाल आणि बाळाजी मिसाळ त्याच गावाचे राहणारे आहे त्या दोघांनी त्याला अगोदर कपड्या सहायनी त्याचा गळा घोटून म्हणजे स्ट्रँगुलेशन केला आणि मेल्यानंतर घरी गेले गाडी गाडीमधून मोटरसायकलमधून पेट्रोल काढला आणून त्याचा मृदि जाळण्याचा जा प्रयत्न केला सबूत नष्ट करण्यासाठी सौद्यात त्याची ओळख पडणार नाही आणि ते अर्ज झालेला नंतर शेततलामध्ये धकलला त्या हा घटना निष्पन्न झाल्याने दोघे आरोपी ताब्यात घेतलेले आहे आज त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस पण केलेला आहे आणि प्रायमाफेसी आतापर्यंत तपासमध्ये अं इलिसिट रिलेशन वरून अफेअरवरून या आरोपीची सोबत त्यांना संशय होता की मेहताचा अफेअर आहे त्या संशयावरून ही घटना घडलेली आहे चौदा तारीखपर्यंतची पी सी आर मध्ये अकरा झाली तीन दिवसाची पी सी आर कोर्टाने दिली आहे त्यामध्ये पुढची तपास करून आम्ही अजून गरजाप्रमाणे पी सी आर ची मागणी करू आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा